किसान सन्मान योजनेतनं अडीच लाख शेतकऱ्यांना आता वगळलेलं आहे माहिती केंद्र आधार टॅक्स आणि शिधापत्रिकेची पडताळणी सुरू केली आहे बातमी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत पी एम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होते लाडक्या बहिणींच्या ई केवायसी मुदतवाढ देण्यात आलेली आहे एकतीस डिसेंबरपर्यंत ई वाय सी करता येणार आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्वाच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या फार्मर आय डी अपलोडिंग पूर्ण नोंदणीला सुरुवात शेतकऱ्यांना दिलासा पहिल्याच दिवशी सातशे जणांनी केली नोंदणी रब्बी हंगाम मदत जिल्ह्यात तीनशे तेवीस कोटींपैकी एकशे एक्क्याण्णव कोटींचे वाटप अकोला जिल्ह्यातील दोन लाख एकवीस हजार लाभार्थी हेक्टरी दहा हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा करण्यात आली ग्रामीण भागात पन्नास टक्के घरपट्टी पाणीपट्टी माफ शासनाचा निर्णय सर्व जिल्हा परिषदांना अंमलबजावणीचे आदेश एकतीस डिसेंबरपर्यंत एकर कमी भरणं आवश्यक कुठलाही <गणीग> शेतकरी अनुदानापासून वंचित राहणार नाही अनुदान खात्यात जमा होण्यास प्रारंभ झाला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट कापूस <गणीग> नोंदणीस लागतोय सात बारा चक्रा मारून दुखू लागल्या टाचा कापूस नोंदणी विक्रीसाठी सात बारा बंधनकारक खप हंगाम गेला रब्बीत उत्पादनापेक्षा खर्च जास्त रासायनिक खतांचे दर पुन्हा एकदा वाढले आहेत लिंकिंगच्या मारेने शेतकरी हातबल आसमानीनंतर सुलतानी शेतकऱ्यांच्या जीवावर उठली आजपासून थंडीची लाट पसरणार हवामान विभागाचा ताजा अलर्ट महाराष्ट्र आणखी गारटणार रात्री बेरात्री थंडीत देखील हातात कोयता आणि मजुरी फक्त तीनशे रुपये वाळूसाठी बांधकाम नाही थांबणार कृत्रिम वाळूचे प्रकल्प दुप्पट होणार धोरणात केली सुधारणा लातूर जिल्ह्यात शंभर जणांना दिली जाणार परवानगी वीस हजार पूरग्रस्त शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत शेतकऱ्यांच्या खात्यावर एकोणचाळीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये जमा करण्यात आले अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा घ्या वीस टक्क्यांपर्यंत अनुदान मिळणार प्रतिथेम अधिक पीक सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना आता वीस टक्क्यांपर्यंत अनुदानाचा लाभ मिळत आहे तुरीवर आळींचा प्रादुर्भाव शेतकरी झाले त्रस्त उपाययोजना करण्याची गरज नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाच्या अनुदानाची प्रतीक्षा रसुलाबाद विरुळ सर्कलमधील स्थिती शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच नाही वर्धा जिल्ह्यातील अपडेट राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत सिंचनाची सोय वंचित घटकातील शेतकऱ्यांना मिळणार अधिक लाभ नव्वद टक्के अनुदान मिळणार शेतकऱ्यांची हरभरा पिकाला जास्त पसंती तीन हजार हेक्टरवर आतापर्यंत पेरणी सध्या हरभऱ्याला दर दोन हजार दोनशे रुपये भाव मिळत आहे मानोरा तालुक्यावर ओला दुष्काळांचे सावट दुष्काळ जाहीर होण्यास अंतिम पैशेवारीकडे लागले लक्ष वर्धा जिल्ह्यातील अपडेट आजचे सोयाबीनचे दर चार हजार सातशे चाळीस रुपयांवर पोहोचले वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यांमध्ये प्रत्येक तालुक्यात वेगवेगळे भाव थोडेफार असू शकतात ऊसाला चार हजार टन भाव देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे शेतकऱ्यांना त्यांच्या हक्कांचे पैसे मिळावेत कुबा समिती सभापती पठाडे यांची मागणी ओला दुष्काळ अनुदान यादीमध्ये गोंधळ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट धान विक्रीसाठी अंगठा चक्रा मारून दुखत आहे टाचा सर्व्हर डाऊन आणि ठसे न लागत असल्याने बायोमेट्रिक बायोमॅट्रिकमुळे शेतकऱ्यांना त्रास होत आहे सात बारा आधार अपडेट असून देखील बायोमेट्रिक कशासाठी सोन्याच्या दरामध्ये तीन हजार सातशे आठ तर चांदीमध्ये पाच हजार एकशे पन्नास रुपयांची घट आज पाहायला मिळत आहे हजारो शेतकऱ्यांना अनुदान मिळालेच नाही दिलासा देण्याची फाउंडेशनने केली अकोला जिल्ह्यातील जिल्हा अधिकाऱ्यांकडे मागणी शेतकऱ्यांना मोठा दिलासा धान मक्का नोंदणीला दर दर्जा धान क्विंटल दोन हजार तीनशे एकोणनव्वद तर साधारण धान क्विंटल दोन हजार तीनशे एकोणसत्तर रुपये भाव मिळत आहे पशुपालकांना कृषी दराने मिळणार आता वीज वीज बिलांवरचे नाव बदलता येणार ऑनलाईन अर्ज चटकन मंजूर होणार आता वीज बिलांच्या ऑनलाइन बदल करता येणार अतिवृष्टीच्या अनुदानाची रक्कम कर्ज खात्यात वळती शेतकऱ्यांमध्ये संताप तहसीलदारांकडे दिले निवेदन यवतमाळ जिल्ह्यातील प्रकार कापूस उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त सततचा पाऊस व अतिवृष्टीचा परिणाम कपाशीच्या उत्पादनामध्ये घट भाव घसरले नुकसान वाढले तीळ उत्पादनावर संक्रात पावसामुळे चमक काळवटली दहा हजार रुपये प्रति क्विंटल शेतकऱ्यांना मिळत आहे दर जतपूर्व भागात तुरीवर किड्याचा प्रादुर्भाव जास्त आहे शेतकरी चिंताग्रस्त महागडी औषधे वापरून देखील कीड नियंत्रणाबाबत नियंत्रणाबाबत येत नाही शेतकऱ्यांनी शासकीय आधारभूत दराने कापूस खरेदी योजनेचा लाभ घ्यावा सीसीआयकडून ग्रामीण शेतकऱ्यांना समती धान खरेदीसाठी शेतकरी नोंदणी सुरू या ठिकाणी बघू शकतात ही कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत रब्बी हंगामावर शेतकऱ्यांची आस खरीप हंगामात बसला होता मोठा फटका तयारी रब्बी हंगामाची मक्याच्या कणसात देखील फुटले कोंब तीस नोव्हेंबरपर्यंत हयात प्रमाणपत्र द्यावे अन्यथा पेन्शन बंद वयोवृद्ध पेन्शनधारकांना हेलपाटा ग्रामपंचायतीच्या थकीत करावर पन्नास टक्के मिळेल सवलत मालमत्ता धारकांना दिलासा मिळाला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान उत्पन्न वाढून गावात मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी शासन आदेश जी आर आला अतिवृष्टी पूरग्रस्तांना चारशे सेहेचाळीस कोटी रुपयांच्या मदतीचे वाटप नुकसानीनंतर राज्य शासनाचा दिलासा ऑगस्ट मधील अतिवृष्टी सत्याहत्तर कोटी चौतीस लाख नव्याण्णव हजार रुपयांची मदत आणि सप्टेंबरमधील अतिवृष्टी एकशे सत्याहत्तर कोटी ऐंशी लाख अडुसष्ट हजार रुपयांची मदत अकोला जिल्ह्यातील अपडेट आहे गॅस कनेक्शन असलेल्या ग्राहकांसाठी आता ई केवाय सी प्रक्रिया बंधनकारक करण्यात आली ओ टी पी शिवाय सिलेंडर डिलिव्हरी होणार नाही म्हणजेच की सिलेंडर मिळणार नाही ई के वाय सी नसेल तर शासनाकडून मिळणारे अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा होणार नाहीत यासाठी तुम्हाला ई वाय सी करावीच लागेल मजुरा अबाबी शेतातच अडकले सोने कापूस वाळून उत्पादनात मोठी घट होण्याची भीती कापूस वेचणीला बारा रुपये किलोप्रमाणे दर सध्या मिळत आहे <्णीथा> राजूर येथील मक्का खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची लूट शेतकऱ्यांनी रोख पैसे घेतल्यास दोन रुपये टक्क्यांनी करतात कपात नुकसानीची चिंता सोडा चारशे पन्नास रुपयांपासून हप्ता भरा आणि नव्वद हजार रुपयांपर्यंत संरक्षण मिळवा पीक विमा भरण्यास अंतिम मुदत जाहीर करण्यात आली तर सात दिवस आधी द्यावे लागेल घोषणा प्रमाणपत्र ई <गणीग> वाय e सी पोर्टल अतिवृष्टी अनुदानाचे वितरण सुरू आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर प्रशासनाकडून कारवाई सुरू आहे धाराशिव जिल्ह्यातील अपडेट लाडक्या लेकींच्या खात्यात एक कोटी चौरेचाळीस लाख रुपये जमा करण्यात आले रत्नागिरी जिल्ह्यातील लाडकी योजनेचा लाभ मिळाला सांगली जिल्ह्यातील राजारामपूर पाटील साखर कारखान्यांकडून यंदाच्या हंगामासाठी तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत दर जाहीर करण्यात आला अपेक्षा हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपयांची प्रत्यक्षात मिळत आहेत फक्त साडेआठ हजार रुपये विशेष पॅकेज अंतर्गत नुकसान भरपाई रकमेत तफावत एका जिल्ह्यातील चार हजार शेतकऱ्यांचे पैसे तांत्रिक अडचणीमुळे अडकले बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट बाजार समिती तुरीला सहा हजार सहाशे बासष्ट रुपये सरासरी दर मिळत आहे राजवी अॅग्रोचा दोन हजार आठशे रुपयांचा पहिला हप्ता खात्यावर जमा करण्यात आला सोलापूर जिल्ह्यातील अपडेट बाजारात सोयाबीनचे दर वाढल्याने खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ सोलापुरात फक्त अकरा शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी जिल्ह्यामध्ये नऊ खरेदी केंद्रांना मिळाली मंजुरी चपातीपेक्षा भाकरींकडे कल बाजारात वाढले बाजरीचे दर दोन हजार नऊशे ते तीन हजार तीनशे रुपये यंदा प्रति क्विंटल बाजरीला दर झाला आहे एक लाख दहा हजार शेतकरी बांधित नऊशे गावातील धान पिकांना फटका बसला अवकाळी पावसाने एकोणचाळीस हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले गोंदिया जिल्ह्यातील अपडेट <गणीगा> रब्बी हंगामात अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार लाभ भंडारा जिल्ह्यातील बारा गावातील दोनशे अडोतीस शेतकऱ्यांना एकतीस लाख एकोणऐंशी हजार रुपयांचा निधी प्राप्त झाला सरपंच चंद्रशेखर खेडीकर यांच्या प्रयत्नांना अखेर यश आली शेत जमिनीच्या तुकडे बंदीवर निर्बंध शिथिल महापालिका नगर परिषद औद्योगिक क्षेत्रातील जमिनींना आधी मूल्य शिवाय नियमाधीन मान्यता देण्यात आली चंद्रपूर जिल्ह्यातील एक हजार दोनशे पासष्ट शेतकरी नुकसान भरपाई पासून वंचित त्वरित तात्काळ अतिवृष्टीची रक्कम देण्यात यावी अशी मागणी गणेश आवारी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर यांनी निवेदन देण्यात आले संत्रा बागायतदारांना विमा परताव्याची रक्कम तात्काळ अदा करा खासदार अमर काळे यांची कृषी मंत्र्यांकडे मागणी लाडक्या बहिणीच्या प्रेमापोटी निराधार वाऱ्यावर श्रावणबाळ आणि वृद्धांचे अडकले मानधन सोन्याच्या दरात झाली दोन हजार रुपयांची वाढ आंतरराष्ट्रीय बाजारातील चढ उताराचा परिणाम लग्नासाठी सोन्यांची खरेदी सुरू दहा ग्रॅम ला एक लाख पंचवीस हजार रुपयांपर्यंत दर आहे त्यावर पाच टक्के जीएसटी असे एकूण एक लाख सत्तावीस हजार रुपये मोजावे लागतात